नमस्कार मंडळी, आज मोरगाव जोगवाडे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानामध्ये गटाला आपल्या लढती बघायला भेटल्याच, परंतु सेमीला आता काही टॉपच्या लढती आपल्याला बघायला भेटणार आहेत. आणि मित्रांनो, नक्की कोणतं सेमी, तर आज वेगाचा शेवट सर्जा विरुद्ध कारुंडे एक्सप्रेस चिक्या भावभावांची लढत होणार आहे. नक्की कोणत्या सेमीत तर तुम्हाला सांगतो. सर्जासोबत आहे तो, मला वाटतं सर्जाचा पैरा आज बैजा आहे आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत आहे घोटकरांचा सर्जा. नक्की कोणत्या सेमीत, तर मित्रांनो आज सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकवरून सर्जा पाळणार आहे, तर त्या सेमीमध्ये पब्लिकने तास क्रमांक आठवरून घोटचा सर्जा आणि चिक्या पाळणार आहे. तर ही भावभावांची लढत होणार आहे. तर कशी वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आत्ता या जोडी कोणी जिंकू द्या, वाईट कमेंट करू नका. आणि आता प्रेक्षक वाईट कमेंट करतसुद्धा नाहीत, कारण आपलं बैलगाडी क्षेत्र जपायचं आहे. त्याच्यामुळे ही भावभावांची लढत आनंदाने बघूया. जो जिंकेल त्याला अभिनंदन करू, तर कोण हारेल त्याला पुढच्या मैदाना मैदानासाठी शुभेच्छा देऊ. धन्यवाद मित्रांनो.